नमस्कार, मी प्रिया. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ आहे बर्थडे सेलिब्रेशनचा. हो, माझ्या भावाचा बर्थडे असल्यामुळे तो आम्ही सेलिब्रेशन करतो आहे स्वीट आणि खूप सिम्पल अशा पद्धतीने, कारण मी जस्ट ट्रॅव्हलिंग करून आले आहे पुण्याहून संभाजीनगरला. औक्षण करण्यासाठी मी ते ताट तयार केलं आहे आणि केकही आणलेला आहे, जोही आपण थोड्याच वेळात बघणार आहे. सो सुनील मामाचं इथं आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहे आणि प्रिष्का मॅडम रडत आहे खूप जोरामध्ये. प्रिष्का भाऊ सुनील, जो की ऑल टाईम कॉमेडी मॅन आहे, तो इथं आता बर्थडे सेलिब्रेशन म्हणजे ऑक्शन चालू आहे आणि सुनील भाऊच्या मोठ्या ताई ऑक्शन करताय सध्या. आणि तो बघा आमचा एक कार्टून अथर्व दादा कसा उड्या मारतो इकडे. आणि इथे चालू आहे व्हिडिओ आणि फोटो प्रॉपर येण्यासाठी लाईटची सेटिंग, जी की मंथन करतो आहे. बरं, तू फोटो काढ. सो
अथर्व, बाजू सरक ना.
तुला खूप यश मिळो, उदंड आयुष्य लाभो,
लवकर पोरगी पसंत कर.
चांगली सोबत भेटो.
ठीक आहे, जांभळीची.
खूप साऱ्या शुभेच्छा.
इकडे ना,
काय तिथे?
इकडे, इथे
जाय जवळ जा मामा.
इथे इथं टमाटे इथे ना.
जवळ आहे मामा.
घरगुती.
हे पकड.
इकडं बाहेर एकदा.
बटाटा आहे तो.
इकडं इकडं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunil, happy birthday to you.
Atharva,
May God bless you, may God bless you, happy birthday to you.
हा इकडे आज काढा Photo. खाऊ नको, खाऊ नको.
तू घाल. घाल.
गाव देणार आहे तू काढा तर दादा.
आता तू.
पुढं पाय, पुढे बघ, पुढे बघ.
गेलं पडलं. हा, त्याला खाऊ घाल रे मामा, आता थांबलं त्याच्यासाठी आता.
वरती
हम्म.
कॉमेडी.
ठीक आहे.
Happy birthday.
हा,
तुला का चमक्या लागते काय?
माझं चल. सो अशा प्रकारे इथे बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे.
काढ फोटो, फोटो काढ
आज ऑलमोस्ट होत आला आहे आणि प्रिष्का रडत असल्यामुळे ती आणि आजी तिकडे आहे आणि इथे ॲपलमध्ये फोटो काढणार आहे थोड्याच वेळात.
रडत आता बघू आपण काय सांगायचं आहे का?
सिम्पल स्वीट असा बर्थडे सेलिब्रेशन झाला आहे आमचं इथं आता.
केला मग त्याला
आणि आता छानपैकी जेवण करणार आहे.
अथर्व, अथर्व आहे.
<laughs>
फोटो येतो.
ॲपल आहे ना मग तो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.